गोकुळ संघाशी संलग्न हातकणंगले तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था संपर्क सभा अत्तिगरे तालुका हातकणंगले येथे संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी बोलताना विश्वास पाटील म्हणाले, संघाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून म्हैस दूध वाढ कसे करता येईल यासाठी दूध संस्थांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले. गोकुळने हातकणंगले तालुक्यातील शहाण्णव संस्थांच्या उत्पादकांना सुमारे एक्कावन्न लाख रुपयांचे अनुदान दिले असल्याचे विश्वास पाटील यांनी सांगितले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संचालक डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी केले, तर आभार संचालक मुरलीधर जाधव यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर एम बी पाटील यांनी केले. यावेळी पूर परिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणारे व उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संघाच्या विस्तार सुपरवायझर यांचा सत्कार करण्यात आला. किसान विमा पॉलिसी अंतर्गत अपघाती मृत पावलेल्या सभासदांच्या वारसांना व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना विमा रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. याप्रसंगी संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेट्टे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, सुजित मिंचेकर, बयाजी शेळके, बाळासाहेब खाडे, चेतन नरके, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व संघाचे अधिकारी, दूध संस्था कर्मचारी, संघटना प्रतिनिधी तसेच हातकणंगले तालुक्यातील दूध संस्थांचे प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, हातकणंगले.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.